नमस्कार मित्रांनो, स्त्रीच्या मनात एक गोष्ट स्पष्ट करायची आहे की रिलेशनशिप सायकोलॉजीनुसार मित्रांनो, सरेंडर होणं म्हणजे दुर्बलता नाही. सरेंडर होणं म्हणजे विश्वास. जेव्हा तिला तुमच्या स्पर्शातून मी तुझ्यासोबत सुरक्षित आहे हे जाणवतं, तेव्हाच ती स्वतःचा मानसिक ताबा सोडू शकते. मित्रांनो, म्हणूनच आजचा विषय केवळ दोन संवेदनशील भागांबद्दल नाही, तर त्या दोन भागांमधून तिच्या मनापर्यंत पोचण्याबद्दल आहे. तुम्ही तयार आहात का ती स्पर्शाची भाषा ऐकायला? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे सिक्रेट स्पर्श आहेत मित्रांनो, जे तिच्या मनाला आणि शरीराला एकाच वेळी जोडते. पहिलं सिक्रेट, भावनिक आधार तयार केल्यानंतर आपण दुसरे सिक्रेट कडे वळूया. मित्रांनो, सर्वात शक्तिशाली सिक्रेट क्षेत्रात वळूया, कानाच्या मागील स्पर्श. मित्रांनो, कानाच्या पाळीचा स्पर्श हा अतिशय दुर्लक्षित आणि शक्तिशाली संवेदनशील भाग आहे. हेच मोठं टच सिक्रेट आहे. संकल्पनेला पूर्ण न्याय देतं. बहुतेक पुरुषांना वाटतं की मोठा किंवा थेट स्पर्श प्रभावी असतो, पण खरी शक्ती सूक्ष्म आणि सजगतेत दडलेली असते. कानाच्या पाळीला किंवा कानाच्या मागील भागाला स्पर्श करणे म्हणजे थेट तिच्या भावनिक केंद्राशी बोलणे. मित्रांनो, तुम्हाला आता हे दोन सिक्रेट तर माहिती झाले, पण या ज्ञानाचा योग्य वापर कसा करायचा ते जाणून घेऊया. श्वासाचं नियंत्रण म्हणजे तिच्या हृदयाच्या ठोक्यावर नियंत्रण ठेवण्यासारखं असतं. मित्रांनो, तुमचा श्वास हळू असतो तेव्हा तिचं मनही हळू होतं. प्रत्येक वेळेस जेव्हा तुमचा हात तिच्या संवेदनशील भागावर जातो तेव्हा दीर्घ श्वास बाहेर सोडा. मित्रांनो, तू सुरक्षित आहेस या प्रक्रियेतून कधीही विसरू नका. कधीही सवयीने स्पर्श करू नका. प्रत्येक स्पर्शामागे एक हेतू असावा. जेव्हा तुमचा हात हलतो तेव्हा त्यात अनिश्चितता नव्हे, तर त्यात हेतू असावा. तुमचा हेतू तिला सांगतो, तुम्ही क्षणिक समाधान शोधत नाहीये, तर तुम्ही खोलवर जोडणी निर्माण करताय. या हेतूमुळे योग्य नेतृत्व आणि मार्गदर्शन करू शकता. या स्पर्शाला तिला योग्य मार्गदर्शन करा. जेव्हा तुम्ही तिचा हात हळुवारपणे तुम्हाला हव्या असलेल्या जागी ठेवता तेव्हा तिची कंबर हलकेच तुमच्याकडे वळवता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.